नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये अनेक वेळेला अडचणी, संकटे आणि अपयशांचा सामना करावा लागतो. कधीकधी वाटते की काही केले तरी परिस्थिती बदलत नाही, प्रयत्न करूनही यश मिळत नाही. अशा वेळेला काही लोक निराश होतात, तर काही जण योग्य मार्ग शोधतात आणि आपल्या जीवनाला एक नवीन वळण देतात. आज आपण ऐकणार आहोत एक अत्यंत प्रेरणादायक कथा, जी आपल्याला शिकवते की श्रद्धा, भक्ती आणि नामस्मरणाच्या शक्तीने जीवन कसे बदलू शकते. ही कथा आहे रमेशची, एक तरुण जो सुरुवातीला नास्तिक होता. भक्ती आणि देवावर त्याचा विश्वास नव्हता. त्याला वाटायचे की naamsmaran करणे म्हणजे फक्त भक्तांसाठी असते, त्यातून काहीच हाती लागत नाही. पण त्याचे आयुष्य बदलले जेव्हा त्याला एका महान संतांची भेट झाली. या संतांनी त्याला काही वेगळे सांगितले नाही, फक्त श्री स्वामी समर्थ असे naamsmaran करण्याचा सल्ला दिला. हा साधा उपाय रमेशने सुरुवातीला हसत स्वीकारला, पण त्याला कल्पनाही नव्हती की हेच naamsmaran त्याच्या संपूर्ण जीवनाचा मार्ग बदलून टाकणार आहे. ही कथा आहे श्रद्धेची, परिवर्तनाची आणि नामस्मरणाच्या चमत्काराची. श्री स्वामी समर्थ या नावामध्ये असे काय शक्ती आहे हे जाणून घेण्यासाठी चला रमेशच्या प्रवासामध्ये आपणही सहभागी होऊया. रमेश एक 28 वर्षाचा युवक, शहरामध्ये एक साधा आणि मध्यमवर्गीय व्यक्ती होता. त्याला आपले भविष्य अनिश्चित वाटत होते. त्याला आपल्याला कुठेही खूप मोठे यश मिळवता येईल असे काहीच दिसत नव्हते. त्याचे करिअर थोडे मंद होते आणि त्याच्या जीवनामध्ये एक निराशेचे वातावरण तयार झाले होते. एक दिवस रमेश त्याच्या मित्राच्या सल्ल्यावरून एका साधू संतांच्या आश्रमामध्ये गेला. रमेश तिथे एका साधू महाराजांना भेटतो. साधू महाराज खूप आदरणीय होते. तिथे भेटल्यावर रमेश विचारतो की महाराज, नामस्मरणाचा जप करून खरंच काही मिळते का? साधू हसून म्हणतात, बाळा, श्री स्वामी समर्थ नामस्मरणामध्ये अद्भुत शक्ती आहे, पण त्याचा अनुभव घेण्यासाठी श्रद्धा लागते. रमेश म्हणतो, पण काही पुरावा आहे का? तर संत हसून म्हणतात की तुला स्वतःच अनुभव घ्यावा लागेल. साधू महाराज रमेशला एक झाडाची कोरडी काडी देतात आणि म्हणतात की ही काडी घे आणि तुझ्या हातामध्ये ठेवून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर. रमेश हसत म्हणतो, आणि हे केल्याने काही होईल का? संत म्हणतात की फक्त 7 दिवस कर, मग पाहू. रमेश तसा नाखुश असला तरी संतांच्या आग्रहामुळे त्याने हे स्वीकारले. 7 दिवसांनी रमेशला एक विलक्षण अनुभव येतो. पहिल्या 2 दिवसामध्ये काहीच फरक जाणवला नाही, पण तिसऱ्या दिवशी त्याच्या मनाला शांती वाटू लागली. चौथ्या दिवशी त्याच्या मनातील नकारात्मकता कमी होऊ लागली. सातव्या दिवशी तो काडी पाहतो आणि ती काडी हिरवी झाली आहे. हे कसे शक्य आहे? तो आश्चर्यचकित होतो. रमेश सातव्या दिवशी मोठ्या उत्सुकतेने संतांच्या आश्रमात जातो. त्याच्या डोळ्यामध्ये आश्चर्य आणि आनंद दोघीही स्पष्ट दिसत होते. त्याने आपल्या हातातील काडी संतांना दाखवली. ती आता हिरवीगार झाली होती. हे पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता. ही कोरडी काडी नामस्मरणाच्या प्रभावाने जिवंत झाली होती. रमेश आश्चर्यचकित होऊन म्हणाला, महाराज, हे कसे शक्य आहे? ही कोरडी काडी आता हिरवी झाली आहे. संत हसत म्हणाले, बाळा, हेच नामस्मरणाचे चमत्कार आहेत. जिथे फक्त कोरडेपणा आणि नकारात्मकता असते, तिथेही जीवन निर्माण करण्याची ताकद भगवंताच्या नावात आहे.
रमेश अजूनही त्या काडीला पाहत होता. त्याच्या मनामध्ये विचारचक्र सुरू झालेले होते. त्यांनी अगदी संशयाने हे naamsmaran सुरू केले होते, पण आता त्याला त्याचा प्रभाव जाणवत होता. रमेश म्हणतो, म्हणजेच naamsmaran फक्त एका काडीला नवसंजीवनी देऊ शकते, तर माणसाच्या जीवनालाही ते बदलू शकते, नाही का? संत हसले आणि म्हणाले, तुला उत्तर मिळालेले आहे रमेश. naamsmaran हे निर्जीव वस्तूंनाही जीवन देऊ शकते. मग माणसाच्या अंतःकरणातील दुःख, संकटे आणि अडथळे दूर का होणार नाहीत? naamsmaran हीच ब्रह्मांडातील सर्वात मोठी शक्ती आहे. रमेश आता विश्वासाने श्री स्वामी समर्थ महाराजांचे रोजच्या रोज naamsmaran करू लागला. त्याच्या मनाची स्थिती बदलू लागली. तो अधिक शांत आणि आत्मविश्वासाने भरलेला दिसू लागला. त्याच्या कामामध्ये अधिक लक्ष केंद्रित होऊ लागले आणि त्याच्या कामाची गुणवत्ता सुधारली. त्याच्या आयुष्यामध्ये चांगले बदल होऊ लागलेले होते आणि त्याच्या करिअरमध्ये सकारात्मक वाढ दिसू लागली. रमेशने त्याच्या करिअरमध्ये प्रगती सुरू केली. काही महिन्यातच त्याला एक मोठी संधी मिळाली आणि एका प्रतिष्ठित कंपनीमध्ये त्याचे प्रमोशनही झाले. त्याला विश्वास वाटू लागला की स्वामी महाराजांच्या नामस्मरणानेच त्याच्या जीवनामध्ये हा बदल घडवलेला आहे. एका रात्री रमेशला स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन झाले. ते म्हणाले की तू नामस्मरणाच्या योग्य मार्गावर आहेस, naamsmaran कधीही सोडू नकोस. सकाळी उठल्यावर रमेश पूर्णतः बदललेला होता. त्याचे हृदय भक्तीने भरलेले होते. रमेश आता सुसंस्कारित आणि यशस्वी माणूस बनलेला आहे. त्याने समजून घेतले की जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्यासाठी naamsmaran किती महत्त्वाचे आहे. रमेशने सर्वांनाच आता नामस्मरणाचे महत्त्व सांगण्यास सुरुवात केली. तुमचे जीवन सुधारणार आहे, फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाचा मार्ग स्वीकारा, हेच तो सर्वांना सांगू लागला. त्याच्या कष्टांची आणि नामस्मरणाची शक्ती त्याला यशाच्या शिखरावर घेऊन गेली. त्याच्या आयुष्यामध्ये आता एक नवीन विश्वास आहे आणि तो प्रत्येक दिवशी श्री स्वामी समर्थ यांचे आभार मानतो. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनातील सकारात्मक बदल आणि यश प्राप्त करण्यासाठी श्रद्धा आणि नामस्मरणाची शक्ती किती महत्त्वाची आहे. रमेशच्या जीवनातील बदल त्याच्या दृढ विश्वासावर आणि नामस्मरणाच्या साध्या पण प्रभावी उपायावर आधारित आहेत. रमेश सुरुवातीला नास्तिक होता. त्याला देवावर विश्वास नव्हता, परंतु एका साधू महाराजांच्या उपदेशामुळे त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे naamsmaran सुरू केले. 7 दिवसाच्या साधनेनंतर त्याला अनुभव आला की नामस्मरणाने मनाला शांती मिळवून दिली आणि जीवनातील नकारात्मकता कमी केली. naamsmaran केल्याने केवळ त्याला मानसिक शांती लाभली नाही, तर त्याच्या व्यावसायिक जीवनातील अडचणीही सुटल्या. रमेशची कथा असे दर्शवते की ज्या व्यक्तीने ईश्वरावर विश्वास ठेवून श्रद्धेने naamsmaran केले, कष्ट केले, आपले कर्म चांगले ठेवले, त्याने जीवनामध्ये सर्वोत्तम बदल अनुभवले आहेत. आपल्या जीवनामध्ये आपण कितीही अडचणी आणि संकटात असलो तरीही नियमित naamsmaran आणि ईश्वराचे चिंतन केले तर त्या संकटावर मात करून यश प्राप्त करता येते. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनातील मोठ्या अडचणींवर विजय मिळवण्यासाठी श्रद्धा, धैर्य आणि आध्यात्मिक साधना महत्त्वाची आहे. आपल्याला देखील जर जीवनामध्ये यश, शांती हवी असेल तर श्रद्धेने आणि समर्पणाने ईश्वराचे naamsmaran करणे, प्रामाणिकपणे कष्ट करणे आवश्यक आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.